मुलगा विचारत होते फक्त, तुमचा मुलगा कुठे ते सांगा पहिले. म्हणलं भैया आम्हाला माहित नाही. माझ्या लगेच केस धरले त्यांनी मागून, माझ्या केसाला घातला पिळा आणि मागून मला मारलं त्यांनी डोक्यात.
बीड शहरातील शाहुनगर भागातील गजानन कॉलनीत तीस ते चाळीस जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबावर हल्ला करण्यात आला. यामध्ये कुटुंबातील दोघे जण गंभीर जखमी झाले असून घरातील साहित्याची तोडफोड देखील करण्यात आली आहे. शाहुनगर भागात राहणाऱ्या गणेश आडागळे या तरुणाचा काही तरुणांसोबत वाद झाल्यानंतर आडागळे कुटुंबावर रात्री साडेबाराच्या सुमारास दगडाने मारहाण करत चाकूचा धाक दाखवत हल्ला करण्यात आला. तुमचा मुलगा कुठे लपला आहे असा जाब विचारत चाकूचा धाक दाखवत ही मारहाण करण्यात आली, तर घरातील वस्तूंचीही मोडतोड करण्यात आली असा आरोप आडागळे कुटुंबाने केला आहे. या हल्ल्यात दिनकर आडागळे आणि रेणुका आडागळे हे जखमी झाले असून त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आम्हाला न्याय द्यावा आणि आमच्या मुलाच्या जीवाला धोका आहे असं आडागळे कुटुंबाने म्हटलं आहे.
मला काही माहीत नाही. मी घरी गेलो आणि जेवण करून बाहेर आलो तर बाहेर लगेच पोरं आले होते भरपूर गाड्यावर. त्यांनी लगेच अं, गल्लीत काही आले, लगेच रावकाळा केला, पुन्हा गेले आणि पुन्हा वापस येऊन पुन्हा ते आले की लगेच मारहाण चालू केली आम्हाला. मला आणि माझ्या घरच्यांना मारलं, माझ्या मुलीवर चाकू काढला, धमक्या देत होते, कुठे ते म- असं मुलगा तुमचा. मी म्हणलं काही माहीत नाही भैया आम्हाला, ते भाई घरी नाही काही नाही. ते लगेच त्यांनी मारहाण करून ते भरपूर पोरं होते, ते गेले निघून तसेच.
मुलगा कुठे विचारत होते आमचा. तीस चाळीस जण एका माझ्या मुलाला मारायसाठी आले होते ते. त्याला जर काय झालं तर मग काय करायचं आम्ही? घरा घरावर घरावर दगड घातले त्यांनी आमच्या, सगळ्या घरात तोडफोड केली, कपाटातले काढलेत कपडे, आतमध्ये जाऊन आम्ही घरात झोपलेला असताना अचानक आले ते. मुलगा विचारत होते फक्त, तुमचा मुलगा कुठे ते सांगा पहिले. म्हणलं भैया आम्हाला माहित नाही. माझ्या लगेच केस धरले त्यांनी मागून, माझ्या केसाला घातला पिळा आणि मागून मला मारलं त्यांनी डोक्यात.